खड्ड्यात रस्ता की रस्त्यात खड्डा अशी नगर मनमाड महामार्गाची दयनीय अवस्था झाली आहे. या महामार्गावर अनेक अपघात होऊन निष्पाप नागरिकांचा बळी गेलाय. महामार्गावरील जड वाहतूक बंद करून पर्यायी मार्गाने वळवावी आणि महामार्गावरील खड्डे तातडीने बुजवावे. एकतीस ऑगस्टपर्यंत मागण्या मान्य न झाल्यास एक सप्टेंबरपासून राहुरी मुळा नदीवरील पुलावर महामार्ग बेमुदत बंद करण्याचा निर्णय राहुरी कारखाना येथे झालेल्या लढा नगर मनमाड महामार्ग दुरुस्ती कृती समितीच्या वतीने सर्वपक्षीय बैठकीत घेण्यात आला आहे. शासकीय कामानिमित्त जिल्हाधिकारी सिद्धराम सलीमठ यांचा दौरा नगर मनमाड महामार्गावरून जात असताना लढा नगर मनमाड दुरुस्ती कृती समितीच्या सदस्यांनी राहुरी कारखाना येथे थांबवत जिल्हाधिकारी यांना महामार्गावरील अवजड वाहतूक बंद करण्याबाबतचे निवेदन दिले. तसेच महामार्गावरील आतापर्यंत झालेल्या अपघातांमुळे शेकडो कुटुंब उद्ध्वस्त झाल्याचं निदर्शनास आणून दिलं. राहुरी कारखाना येथील योगा भवन येथे नगर मनमाड महामार्ग दुरुस्ती विचार विनिमय करण्यासाठी सर्वपक्षीय बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीत सर्वपक्षीय वतीने निर्णय घेण्यात आला. प्रस या प्रसंगी विविध संघटनांचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज पंचवीस ऑगस्ट रोजी राहुरी फॅक्टरी येथे साडे अकरा वाजता सर्वपक्षीय सर्व संघटना यांची एक नगर मनमाड कृती समिती, दुरुस्ती कृती समिती याची आज एक बैठक झाली. त्या बैठकीमध्ये पुढं जे आंदोलन उभं करायचं आहे, जन आंदोलन, त्याच्याविषयी चर्चा झाल्या आणि गडकरी साहेबांना जे निवेदन द्यायचं आहे त्याच्याविषयी चर्चा झाल्या. तर आजचं जे बैठक झाली त्याच्यामध्ये राहुरी तालुक्यातून बऱ्या बऱ्याच संघटनांचे पदाधिकारी इथं उपस्थित होते आणि आता सर्व तालुक्यामधून एक जन मोठं जन आंदोलन करण्यासाठी पुढील दिशा आता ठरणार आहे.
नगर मनमाड रोडच्या संदर्भात नगर मनमाड रस्ता दुरुस्ती कृती समितीच्या वतीने पुढील आंदोलनाची दिशा दर्शवण्यासाठी ठरवण्यासाठी आज सर्वपक्षीय आढावा बैठक घेण्यात आली. जवळपास दीडशे ते दोनशे सर्वपक्षीय नेते, स कार्यकर्ते व सामाजिक संघटनेचे सर्व सभासद या त्या बैठकीला आवर्जून उपस्थित राहिले. अत्यंत दयनीय अवस्था या नगर मनमाड रोडची झाली असून या रोडच्या संदर्भात प्रशासनाने लवकरात लवकर निर्णय निर्णय घेऊन तात्काळ एकेरी जड वाहतूक जी चालू आहे ती तात्काळ बंद करण्यात यावी या संदर्भात निवेदन देण्याचे सर्व सदस्यांच्या वतीने सांगण्यात आले. त्याचबरोबर या रोडच्या संदर्भात लवकरात लवकर कामाला सुरुवात करण्यात यावी अशी पण सर्व सदस्यांच्या सदस्यांच्या वतीने मागणी करण्यात आली. लवकरच आम्ही या संदर्भात आंदोलनाची पुढील दर्श दिशा ठरवणार असून प्रत्येक तालुकावाईज, गाववाईज हे आंदोलन या रोडसाठी, रोडच्या प्रश्नासाठी आंदोलन आम्ही उभे करणार आहोत. धन्यवाद.
Uttar Maharashtra News Network साठी ब्युरो रिपोर्ट, राहुरी.